विनंती अर्ज. प्रति माननीय शिक्षण उपसंचालक, पुणे, माननीय शिक्षणाधिकारी, पुणे, माननीय वेतन अधीक्षक, जिल्हा पुणे. विषय क्रमांक 2345/2014 या रीट याचिका विरुद्ध महाराष्ट्र शासन यांना माननीय उच्च न्यायालय, मुंबई यांचेकडील निर्णयाच्या अनुषंगाने 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर 100% अनुदानित पदावर आलेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 अनुसार सेवानिवृत्ती लाभ देण्याबाबतच्या प्राप्त प्रकरणी पडताळणी करून निर्णय घेण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयी तथा संदर्भांकित पत्रान्वये सेवानिवृत्ती लाभ प्रदान प्रकरणी माननीय उच्च न्यायालय, मुंबई याचिका क्रमांक 2345/2014 दिनांक 27/2/2025च्या ऑर्डरप्रमाणे माननीय उच्च न्यायालयाने दिशानिर्देशित केल्याप्रमाणे आतापर्यंत 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या कर्मचाऱ्यांच्या अनुषंगिक तसेच शासकीय ई प्रशासकीय धोरणास अनुसरून संबंधितांना वैयक्तिक व्हॉट्सॲप नंबरवर किंवा त्यांच्या वैयक्तिक ईमेलवर पेन्शनचा पात्र अपात्र निर्णय संबंधितांना कळविण्यात यावा असे नमूद असताना देखील अशा प्रकारचे सुस्पष्ट न्यायालयाने दिशानिर्देश दिलेले असतानासुद्धा अद्यापपर्यंत माहे ऑक्टोंबर 2025 महिना संपत असल्याकारणाने मला आपल्या कार्यालयाने काहीच सूचित करण्याची तसदी घेतल्याचे निदर्शनास येत नाही. करिता आपल्या कार्यालयाच्या स्वतंत्र रीतीने ईमेल IDवर आणि ह्या निवेदन अर्जाद्वारे नम्र विनंती करतो की मला माझ्या वैयक्तिक प्रस्तुत न्यायालयीन प्रकरणी लेखी पत्र मिळणं अभिप्रेत आहे. म्हणजे माझ्या होत असलेल्या उदरनिर्वाहाच्या हाल अपेष्टा व पुढील कालावधीतील संभावित होणाऱ्या जीवन व्यापनाच्या समस्यांबाबत न्यायालयात दाद मागून नैसर्गिक न्याय हक्काने न्याय मिळवता येईल. करिता सविनय निवेदन स्वीकारून पोच मिळावी. आपलाच एक पेन्शन पीडित, दत्तात्रय काशीनाथजी गवळी. सर्व पेन्शन पीडित बांधवांना अशी नम्र विनंती आहे की जुन्या पेन्शनसाठी अशा प्रकारचे विनंती अर्ज सर्वांनी द्यावेत, अशी ही कळकळीची नम्र विनंती. धन्यवाद.